नमस्कार मित्रांनो, मी आहे Ashok Gajbhiye आणि आपण पाहतात Ashok Jkb. मित्रांनो, माणसाला जीवनामध्ये आनंदी राहणे किती आवश्यक आहे. जर माणसाच्या जीवनामध्ये आनंद नसेल तर माणूस सतत दुःखी राहणार. बरेचदा असं होतं, काही लोकांना हसावंसं वाटतं, परंतु काही लोक असे असतात की ते जीवनामध्ये हसतच नाही. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी तणाव दिसतो आणि समोरच्याला असं वाटतं की हा माणूस आपल्या जीवनामध्ये किती दुःखी आहे. परंतु मित्रांनो, जीवनामध्ये आनंदी राहायचं असेल, सुखी राहायचं असेल तर हसणे किती महत्त्वाचे आहे हे आपल्याला यामध्ये पाहायचं आहे. खरंच तुम्हाला हसावेसे वाटत नाही का? ठीक आहे, हरकत नाही. केवळ दोन गोष्टी करा. पहिली गोष्ट ही की स्वतःवर हसण्याची जबरदस्ती करा. तुम्ही एकटे असाल तर बळजबरीने शिट्टी वाजवा किंवा एखादी गाण्याची ओळ गुणगुणा, मग आपोआपच तुम्हाला आनंद वाटेल. असे नाटक करा की जणू काही तुम्ही आधीपासूनच आनंदी आहात आणि नेमकी हीच गोष्ट तुम्हाला आनंदात ठेवेल. विल्यम जेम्स, प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ व तत्ववेत्ता, काय म्हणतो ते पहा. आपल्याला सकृतदर्शिनी असे दिसते की भावनेचा पाठलाग करत कृती जाते, पण वास्तवात तसे नाही. कृती व भावना एकमेकींच्या हातात हात घालून चालतात. म्हणूनच कृतीला नियंत्रणात आणून भावनावरही नियंत्रण आणता येते. कारण एखादी कृती करणे न करणे आपल्या मर्जीवलंबू मर्जीवर अवलंबून असते, पण भावनांवर आपले नियंत्रण नसते. यानुसार आपल्याला आपला आनंद मिळवणे हे सर्वस्वी आपल्याच हातात असते. जर आपण आनंद आनंदी राहिलो नाही तर त्याला जबाबदार सुद्धा आपणच असतो. म्हणून आनंदी वागा, आनंदी बोला, मग सर्वत्र आनंदच आनंद असेल. तुम्ही जेव्हा केव्हा घाय घराबाहेर पडाल तेव्हा चेहऱ्यावर प्रसन्नता आणा, समोर पहा आणि छातीत मोकळा श्वास भरून घ्या. डोळ्यात सूर्यप्रकाश साठवा. तुमच्या आप्त मित्रमैत्रिणींना स्मित हास्याने अभिवादन करा. चांगल्या गोष्टीचे मनापासून टाळ्या वाजून स्वागत करा. कोणी तुमच्याबद्दल गैरसमज बाळगेल अशी भीती मनाशी बाळगू नका. तुमच्या शत्रूंचा कधीही विचार करू नका.
तुम्हाला आता काय करायला आवडेल याचे नेहमी मनाशी नियोजन पक्के करा. मग तुम्ही कोणत्याही प्रलोभनांच्या मागे न लागता तुमच्या ध्येयाप्रत जाऊन पोहोचाल. ज्या उदात्त अशा गोष्टी तुम्हाला करावयाची इच्छा आहे त्याकडे लक्ष लक्ष केंद्रित करा. काही दिवसांनी हे तुम्हाला जाणवेल की तुमच्या नकळत तुमच्या इच्छा पूर्णत्वाला जात आहेत. तुमच्या मनात जी तुमची स्वतःची प्र प्रतिमा होती की तुम्ही परोपकारी असावे, उत्साही असावे, तुमच्याकडे अनेक क्षमता असाव्यात इत्यादी, तुमच्या मनातले तुमचे चित्र प्रत्यक्षात साकारलेले तुम्हाला दिसेल. आपले विचार हेच सर्वश्रेष्ठ असतात. योग्य मानसिक दृष्टिकोन जपा. मनात धाडस, मनमोकळेपणा, आनंदी वृत्ती यांना स्थान द्या. योग्य दिशेने विचार करणे म्हणजेच नवनिर्मिती. आपल्या प्रबळ आंतरिक इच्छेने सर्व काही साध्य करता येते. केलेली प्रत्येक प्रामाणिक प्रार्थना परमेश्वर ऐकतो. आपण आपल्या हृदयाप्रमाणेच बनतो. प्राचीन काळातील चीनमधील लोक खरोखर शहाणे होते. त्यांना संपूर्ण विश्वाची कल्पना होती. त्यांच्याकडे एक जुनी म्हण आहे, ती एवढी छान आहे की मी व तुम्ही ती आपल्या आरशावर लावून ठेवायला हवी. ज्याच्या चेहऱ्यावर हास्य नाही त्याने कधीही दुकान उघडू नये. तुमचे हसणे हेच तुमच्या मनातील सदिच्छेचे दूत आहेत. जे तुमचे हास्य पाहतील त्यांची आयुष्य उजळून निघतील. जगाच्या तिरस्काराला एखादी व्यक्ती कंटाळते तेव्हा तुमचे हास्य हे काळोख्या आकाशातून सूर मारून आलेल्या सूर्यकिरणांसारखे भासते. आपल्या मालकाच्या तणावाखाली असणारी व्यक्ती, ग्राहकाच्या तणावाखाली असलेला दुकानदार वा शिक्षकाच्या तणावाखाली असलेला विद्यार्थी या सर्वांना हास्याची एखादी लकीरही सुखावणारी ठरते. त्या हास्यातून आश्वासकतेचा भास होतो. जगात अजूनही आनंद पाझरतोय असे वाटत राहते. धन्यवाद.